नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. शांत राहण्याचे अनेक फायदे आहेत आणि हे फक्त इतरांसोबतच्या नातेसंबंधासाठीच नाही, तर तुमच्या स्वतःच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठीही खूप महत्त्वाचे आहेत. ते कोणते फायदे आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे विचार स्पष्ट होतात. राग, चिडचिड आणि घाई न करता शांत राहिल्यास आपल्याला योग्य निर्णय घेणे सोपे होतं. दुसरी गोष्ट म्हणजे अनावश्यक वाद टाळता येतात. बोलून परिस्थिती बिघडण्याऐवजी शांत राहिल्यास नातेसंबंध टिकवणे सोपे होते. तिसरी गोष्ट म्हणजे मानसिक आरोग्य चांगले राहते. शांततेमुळे मनावरचा ताण, चिंता, राग कमी होते. चौथी गोष्ट म्हणजे इतरांचा आदर मिळतो. जास्त न बोलता योग्य वेळी मोजके पण प्रभावी बोलल्यास लोक आपल्याला गंभीरतेने घेतात. पाचवी गोष्ट म्हणजे संयम वाढतो. शांत राहण्याची सवय आपल्यास आव्हानात्मक परिस्थितीतही आपल्याला स्थिर टिकवते. सहावी गोष्ट म्हणजे गुप्तता राखली जाते. अनावश्यक बोलण्यामुळे वैयक्तिक गोष्टी बाहेर जाण्याचा धोका टाळता येतो. सातवी गोष्ट म्हणजे ऊर्जा वाचते. अनावश्यक वाद, स्पष्टीकरण किंवा भांडणात वेळ आणि ऊर्जा वाया जात नाही. आठवी गोष्ट म्हणजे लोकांचे खरे रूप समजते. शांत राहिल्यास आपण ऐकणाऱ्याच्या भूमिकेत जातो आणि लोकांचा स्वभाव ओळखणे सोपे होते. नववी गोष्ट म्हणजे तणावपूर्ण प्रसंग हाताळणे सोपे होते. गोंधळाच्या परिस्थितीत शांत राहणारे लोकच योग्य तोडगा शोधतात. दहावी गोष्ट म्हणजे स्वतःवर नियंत्रण ठेवण्याची ताकद वाढते. भावना, राग, दुःख नियंत्रित राहण्याची क्षमता वाढते. अकरावी गोष्ट म्हणजे समस्या न वाढता कमी होतात. शांत राहिल्यामुळे वाद टाळून परिस्थिती अधिक बिकट होण्याऐवजी हळूहळू सुधारते. बारावी गोष्ट म्हणजे शब्दाचा प्रभाव वाढतो. कमी बोलणाऱ्या व्यक्तीचे शब्द लोक जास्त लक्षपूर्वक ऐकतात. तेरावी गोष्ट म्हणजे ध्यान आणि एकाग्रता वाढते. शांतता ही अंतर्मुख होण्यास आणि लक्ष केंद्रित करण्यास खूप मदत करते. चौदावी गोष्ट म्हणजे नकारात्मक प्रतिक्रिया टाळता येतात. शांत राहिल्याने लोकांच्या चिडचिडीला किंवा वाईट बोलण्याला आपण लगेच प्रतिसाद देत नाही. पंधरावी गोष्ट म्हणजे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. रागवल्याने वाढणारा रक्तदाब, हृदयाचे ठोके आणि ताण कमी होतात. सोळावी गोष्ट म्हणजे लोकांना आपल्याबद्दल सकारात्मक भावना निर्माण होतात. शांत आणि संयमी लोकांवर विश्वास ठेवायला लोकांना खूप आवडते. सतरावी गोष्ट म्हणजे विचार परिपक्व होतात. उत्तर देण्याआधी विचार करण्याची आपल्याला सवय लागते.
अठरावी गोष्ट म्हणजे स्वतःची प्रतिष्ठा जपली जाते. अनावश्यक भांडण आणि चुकीच्या बोलण्यामुळे होणारी बदनामी टाळता येते. या अठरा गोष्टीचा आपल्याला शांत राहिल्यामुळे फायदा होतो. हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.